शासकीय आयटीआय खाजगीकरणाच्या विरोधात तहसील कार्यालय मोहाडी येथे ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचा मोर्चा धडकला. शासकीय आयटीआय खाजगीकरणाचा निषेध करत All India Student Federation Maharashtra राज्य कौन्सिलतर्फे आंदोलनाची राज्यव्यापी हाकेला प्रतिसाद देत All India Student Federation Bhandara या विद्यार्थी संघटनेकडून शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या खाजगीकरणाविरोधात दिनांक 28 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 ते 2 वाजता दरम्यान शासकीय आयटीआय मोहाडी ते तहसील कार्यालय मोहाडीपर्यंत मोर्चा काढून आंदोलन करण्यात आले आणि मुख्यमंत्र्यांना तहसीलदार मोहाडी यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीच्या नावाखाली राज्यातील 419 सरकारी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचे खाजगीकरण करण्यात येत असून त्याअंतर्गत आयटीआयचा विकास आणि शैक्षणिक सुविधा वाढविण्यासाठी उद्योग समूहांसह स्वयंसेवी संस्थांची मदत घेतली जाणार आहे. आयटीआयचे खाजगीकरण होणार असले तरी मालकी हक्क सरकारकडे राहणार आहे. शिक्षकांची जबाबदारी सरकारची असेल, अशी माहिती कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी स्वतः सोमवारी दिली होती. राज्यातील शासकीय औद्योगिक संस्थांचे खाजगीकरण करणे हे राज्यातील विद्यार्थ्यांच्या हिताचे नसून यामुळे विद्यार्थ्यांची हित धोक्यात येण्याची दाट शक्यता आहे. शासकीय औद्योगिक संस्थांचे खाजगीकरण झाल्यास शिक्षणाची गुणवत्तेचा विचार न करता फक्त पैसा कमविण्यावर भर देण्यात येईल. त्यामुळे विद्यार्थ्यांची फसवणूकही मोठ्या प्रमाणात होईल. तसेच या खाजगीकरणामुळे गरीब आणि मागास भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण घेणे कठीण होईल, अशी चिंता व्यक्त करीत विद्यार्थ्यांना शिक्षणापासून दूर करणाऱ्या, विद्यार्थ्यांची फसवणूक करणाऱ्या, विद्यार्थीविरोधी असलेल्या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाला ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनतर्फे विरोध करून ते तात्काळ मागे घेण्याची मागणीही करण्यात आली. यावेळी आंदोलन करताना ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचे राज्याध्यक्ष कॉम्रेड वैभव चोपकर यांच्या नेतृत्वामध्ये जिल्हाध्यक्ष कॉम्रेड रवी बावणे, जिल्हा सचिव comrade Vishwajit Bankar, comrade Ashish Vanjari, comrade Aftab Qureshi, comrade Chris Shende, comrade Sagar Karemore, comrade Nisha Dhande आणि शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मोहाडी येथील 200पेक्षा अधिक प्रशिक्षणार्थी आंदोलनात सहभागी झाले होते.